श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. खोटं बोलणं सोडा म्हणजे तुम्हाला आयुष्यात काहीही कमी पडणार नाही. जर तुम्ही खोटं बोलणं सोडून दिले ना तर तुम्हाला आयुष्यात कधीच बघा कशाचीही कमतरता भासणार नाही. कारण खोटं बोलल्याने काय होतं, तात्पुरता फायदा होऊ शकतो, पण त्याचा परिणाम दीर्घकाळात वाईटच होतो. आणि सत्य बोलल्याने आत्मविश्वास वाढतो आणि चांगली नाती तयार होतात आणि आयुष्यात सकारात्मकता टिकून राहते. ज्याप्रमाणे आपण खोटं बोलत असतो, खोटं बोलल्याने आपल्याला आनंद होतो, परंतु आपल्यालाच माहीत असतं की आपण खोटं बोललेलो आहोत. त्याचं खरं कारण काय आहे ते जर माहिती पडलं की तिथून बघा प्रत्यक्ष आपली, बरोबर की नाही, पळापळ होईल की नाही, नक्कीच. परंतु सत्य बोलल्याने माणूस स्वतःबद्दल आणि इतरांबद्दल प्रामाणिक राहतो, कारण ती व्यक्ती स्वतःबद्दल इतरांबद्दल सच्चाईने वागलेली आहे. विश्वास केव्हा संपादन होतो? जेव्हा तुम्ही सत्याने बोलत असता. सत्यनिष्ठ व्यक्तीवर इतर लोक विश्वास ठेवू शकतात, ज्यामुळे चांगली नाती निर्माण होईल. विश्वास ठेवणं गरजेचं आहे ना, बरोबर की नाही? परंतु शांतता, खोटं बोलल्याने मनात सुद्धा भीती वाटते आणि अस्वस्थता सुद्धा राहत असते. आणि सत्य बोलल्याने मन शांत राहतं आणि स्थिर राहतं. जेव्हा आपण खोटं बोलतो ना, त्यामध्ये बघा कोणत्या तरी व्यक्तीशी आपण जेव्हा खोटं बोलतो तेव्हा तीच व्यक्ती जेव्हा दुसऱ्या दिवशी समोर येते तेव्हा आपल्या मनामध्ये भीती असते, कारण काल या व्यक्तीशी मी खोटं बोललेलो आहोत. मनामध्ये अस्थिरता निर्माण होते. परंतु ज्यावेळी तुम्ही सत्य बोलता ना त्यावेळी दुसऱ्या दिवशी समोरची व्यक्ती हो नाहीतर कोणी येवो, त्यावेळी मन आपलं शांत असतं आणि स्थिर असतं. म्हणून सत्य बोलल्याने सकारात्मक ऊर्जा मिळत असते आणि आयुष्यात चांगले अनुभव येत असतात. आपण बोलत असताना कोणाकोणाशी बघा आपण खोटं बोलतो, कोणाकोणाशी खरं बोलतो, परंतु ज्यावेळी आपण खरं बोलतो त्यावेळी खरा अनुभव आपल्याला अनुभवायस मिळतो आणि ज्यावेळी खोटं बोलतो त्यावेळी ते खोटं बोललेलं आपल्याच अंगाशी येतं. कसा बोध आपल्याला समर्थांनी प्राप्त करून दिलेला आहे.
एका गावात एक लहान मुलगा होता. तो नेहमी खोटं बोलायचा. कोणीही येऊ दे, त्याच्यासोबत प्रत्यक्षपणे तो लहान मुलगा खोटं बोलायचा. एकदा त्याने गावातल्या लोकांना सांगितलं की गावामध्ये वाघ आलेला आहे. आता लोकांनी घाबरून धावत येऊन पाहिलं तर त्याला तिथं वाघ दिसलाच नाही. त्याने पुन्हा एकदा खोटं बोलून लोकांना बोलावलं, पण कोणीही त्यावर विश्वास ठेवलाच नाही. जेव्हा खरंच वाघ आला तेव्हा मात्र त्याच्या बोलण्यावर कोणीही विश्वास ठेवला नाही आणि त्याला वाघाने पकडले. म्हणजेच काय, ज्या दिवशी तो खोटं बोलला त्यावेळी लोक, गावकरी सर्वत्र प्रत्यक्षपणे पाहायला आली, कारण ही बातमी खोटी होती. कारण त्या लहान मुलाने सर्व गावकऱ्यांना फसवलं होतं. परंतु दुसऱ्या दिवशी खरोखरच बघा प्रत्यक्षपणे वाघ त्या गावामध्ये आला आणि जेव्हा त्या लहान मुलाने पुन्हा गावकऱ्यांना बोलवण्याचा प्रयत्न केला तेव्हा गावकरी कोणीही आलं नाही आणि त्या लहान मुलाला त्या वाघाने पकडलं. म्हणजे विचार करा, विश्वास सत्यावर असतो. जर कोणीही विश्वास ठेवला नाही तर बघा प्रत्यक्षपणे आपलेच हाल होत असतात. दुसरा सुद्धा भाग आपल्याला दिलेला आहे. एका गावात एक गरीब मनुष्य राहत होता. त्याच्याकडे काहीच नव्हतं, परंतु तो नेहमी सत्य बोलायचा. एकदा त्याने एका श्रीमंत माणसाला त्याच्या शेतात खूप कष्टाने पिकवलेली फळे दिली. श्रीमंत माणूस होता. आता त्या श्रीमंत माणसाला बघा प्रत्यक्षपणे त्या गरीब व्यक्तीने काय केली, कष्टाने पिकवलेली केळी दिली, फळे दिली. परंतु श्रीमंत माणसाला त्याची प्रामाणिकपणा आणि त्याचा सत्यपणा खूप आवडला आणि त्याने त्याला खूप मदत केली. म्हणजे विचार करा, ज्यावेळी तुम्ही सत्य बोलता, प्रामाणिकपणे राहून एकमेकांना मदत करता, त्यावेळी समोरची व्यक्ती आपल्याला नेहमी त्याचं फळ देत असते. म्हणून खोटं बोलणं सोडा हो.
आपण काय विचार करतो, अरे आपलेच मित्र आहेत, आपल्याच मैत्रिणी आहेत, आपलेच नातेवाईक आहेत, आपलेच कुटुंबाचे सदस्य आहेत, आपलेच शेजारी आहेत, असा विचार करतो आणि आपण खोटं बोलतो. परंतु खोटं बोलणं नक्की सोडता आलं पाहिजे. खरं ते खरंच, बरोबर आहे की नाही? आपल्याला आयुष्यामध्ये काहीच कमी पडणार नाही ज्यावेळी तुम्ही खरं बोलाल ना. समर्थाने उत्तमाचा श्लोक मुलांना शिकवण त्यामध्ये सुद्धा भाग दिलेला आहे. बरे सत्य बोला यथातथ्य चाला, भू मानिती लोक तेने तुम्हाला. केव्हा मानतील लोक तुम्हाला? जेव्हा तुम्ही सत्याची बाजूने चालाल तेव्हाच. ही लहान मुलांना शिकवण दिलेली आहे, लहान मुलींना दिलेली आहे शिकवण. मग आता तर आपण मोठे झालेलो आहोत, मग आपण खोटं बोलून जर एकमेकांना आपण बोलायला गेलो तर आपली मुलं, आपल्या मुली प्रत्यक्षपणे खरं बोलणार आहेत का? नाही ना. आपणच आपल्या मुलांना, आपल्या मुलींना शिकवत असतो. परंतु काय शिकवायचं, कसं शिकवायचं, कोणाकडून शिकायचं हे माहीत असणं गरजेचं आहे. बघा, आपण एकाकडून पैसे घेतो, बरोबर आहे की नाही? समर्थ म्हणाले कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कोणालाही बोलू नका. एकाकडून जेव्हा आपण पैसे घेतो तेव्हा त्या व्यक्तीला आपण वेळ दिलेली असते, टाईम दिलेला असतो की आम्ही तुला एवढ्या दिवशी त्या दिवशी देणार आहोत. आणि ज्यावेळी ती व्यक्ती त्या दिवशी हजर होते, बघा, तो फोन करत असतो परंतु आपण फोन उचलत नाही, परंतु त्याने विश्वासाने तुम्हाला दिलेले असतात, बरोबर की नाही? परंतु आपण काय करतो, त्याचा फोन उचलत नाही. मग त्या व्यक्तीला सुद्धा राग येत असतो की नाही? मग दुसऱ्या दिवशी ती व्यक्ती फोन न करता ती डायरेक्ट आपल्या घरी येते. आता घरी आल्यानंतर प्रत्यक्षपणे दरवाजाची बेल वाजते, कडी वाजते आणि ज्या मनुष्याने पैसे घेतलेले आहेत ती व्यक्ती दरवाजाला दुर्बीण असते ना, त्यातून पाहते की ही व्यक्ती पैसेच मागायला आलेली आहे आणि आपल्या मुलांना, आपल्या मुलींना सांगून ठेवतात की घरी बाबा नाही आहेत म्हणून सांग, बरोबर की नाही? परंतु आणि आपण बेडरूममध्ये जाऊन बसलेलो असतो. लहान मुलं असतात, लहान मुलं म्हणजे देवाघरची फुलं आहेत, परंतु प्रत्यक्षपणे जेव्हा कडी उघडतात तेव्हा ती समोरची व्यक्ती त्या लहान मुलांना विचारते, बाबा घरी आहेत का रे? तेव्हा ती लहान मुलं म्हणतात, एकमेकांकडे पाहतात. मुलं मुली बघा प्रत्यक्षपणे बहीण भाऊ असतात, एकमेकांकडे पाहतात आणि बोलतात, नाही आहेत बाबा. परंतु त्या व्यक्तीला माहीत असतं की या देहाची बुटं बाहेरच आहेत, म्हणजे ही व्यक्ती घरीच आहे. परंतु प्रत्यक्षपणे लहान मुलं कडी लावतात आणि घरी येऊन बाबांना परत विचारतात, बाबा म्हणतात, अरे ती व्यक्ती गेली का? मुलं म्हणतात, हो गेली. परंतु लहान मुलं म्हणतात, बाबा तुम्ही खोटं का बोललात? तुम्ही तर घरीच आहात. ती व्यक्ती घरी आली असती तर कुठे बिघडलं असतं? नाही रे, तुम्हाला नाही समजणार, तुम्ही अजून लहान आहात. म्हणजे आपण लहान मुलांना फसवायचं, दुसऱ्यांकडून पैसे घ्यायचे आणि जेव्हा त्यांना ही गोष्ट माहीत पडते तेव्हा बघा, लहान मुलां जी शिकवण असते, जे संस्कार असतात, ते संस्कार त्यांचा भावी काळ ठरवीत असतात. मग आपण जर उत्तमाचं वागलो तर आपली होणारी पुढची पिढीसुद्धा उत्तमाची वागेल, एवढं मात्र निश्चित. म्हणून कधी खोटेपणा आपल्यामध्ये नसावा, खोटं कधी बोलायचं नाही आणि खोट्यामध्ये कधी ऐटीत वागायचं नाही, बरोबर आहे की नाही? आणि ज्याप्रमाणे बघा, खोटं बोलणं सोडा म्हणजे तुम्हाला आयुष्यात कधीच काही कमी पडणार नाही. जय जय रघुवीर समर्थ.